सर, नागपुरातल्या आपण आज आलात आहात, तर आता आपल्या नागपुरातल्या एन सी सीच्या आणि नागपुरात आपण जे शिक्षण घेतलं त्याबाबत काय आपले अनुभव आहेत आणि काय आठवण आहे तुमच्या, जे विद्यार्थ्यांना सांगू शकता?
मी इकडे टेम्पररी ड्युटी आलो होतो. ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी आमची आहे इकडे एक कामठीमध्ये, तिथं माझा एक लेक्चर होता आणि त्याप्रमाणे मी काल आलो होतो इकडे आणि आज माझा व्हिजिट होता माझ्या स्कूलमध्ये. माझ्या स्कूल आहे बिशप कॉटन स्कूल, तिथं मी शिक्षण घेतलं आहे दहावीपर्यंत. त्याच्यानंतर मी आर्मीमध्ये कमिशन घेतलं. मराठा लाईट इन्फंट्री माझा रेजिमेंट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची धरोहर आहे आमची रेजिमेंट. एन सी सी आता मी सध्या पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि चंडीगड डायरेक्टरेटमध्ये ए डी जी म्हणून माझी पोस्ट आहे. इथं आमची जे एक अकॅडमी आहे तिकडे ए एन ओ म्हणून आमचे जे कॉलेजचे प्रोफेसर आणि टीचर्स आहे एन सी सीमध्ये, त्यांच्या शिक्षणसाठी इकडे आम्ही अकॅ अकॅडमी आमची अकॅडमी आहे इकडे. तिथं आम माझा एक लेक्चर होता. तर मला काय वाटलं की मला माझ्या स्कूलमध्ये पण जायचं आहे आणि फार बरा वाटला. तिकडे माझे स्कूलचे जो केडेट्स आहे, एन सी सीचे केडेट आहे, त्यांच्यासमोर मी आता माझे विचार प्रकट केले. फौजमध्ये कसं काय एंट्री घ्यायची आहे, फौजमध्ये काय करायचं आहे, कसं आम आपल्या शि सिलेक्शनसाठी आपल्याला काय करायचं, ते विचार प्रकट केले आणि त्यांच्याशी बोलणं झालं, तर फार बरा वाटला.
सर, आता राज्यामध्ये एन सी सीचा आहे आणि आता आपण सध्या नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे पंजाब, हरियाणा, चंदीगड, आपल्या देशातनं असं म्हटलं जाते आणि बघितण्यात पण येते की जो मोठ्या प्रमाणात जे सैन्य भरती जी होते आणि सैन्यात जे जाणाऱ्यांची जे कल आहे तो तिकडे जास्त आहे, म्हणजे हरियाणा, पंजाबच्या भागाने, आणि महाराष्ट्रातनं कमी असतो, असा असा आपल्या तरी न निदर्शनास आलेला आहे.
नाही, आता असं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही जर बघितलं तर एवढं माणसं येते सिलेक्शनसाठी की सिलेक्शन पण फार डिफिकल्ट आहे. आणि मराठा लाईट इन्फंट्री आता आमची एक रेजिमेंट आहे इन्फंट्रीमध्ये, त्याच्या मग अजून बाकी आर्म्स अँड सर्व्हिसेसमध्ये पण फार प्रत्येक माणसं येते, म्हणजे काय काही कमी नाही आहे महाराष्ट्राची एंट्रीमध्ये आणि बरोबरच आहे. काही आता हे नाही आहे, फरक नाही आहे, म्हणजे पंजाब हरियाणामध्ये जास्त, महाराष्ट्रामध्ये कमी आहे, असं कसं नाही आहे, बिलकुल बराबर आहे.
एन सी सीचे विद्यार्थ्यांमध्ये सैन्यात जाण्याच्या बाबतीत किती असा तुम्हाला आता जेव्हा आपण आता एन सी सीमध्ये आता आपण आहात ॲट ए डी जी म्हणून, तर आपल्याला असं विद्यार्थ्यांमध्ये सैन्य भरतीसाठी काय असं तुम्हाला प्रोत्साहन करण्याची गरज असं वाटतं?
सी, प्रोत्साहन म्हणजे एन सी सीचे आपल्याला फार उपयोग आहे. म्हणजे एक आमच्याकडे एक तीन सर्टिफिकेट आहे, एक ए सर्टिफिकेट, बी सर्टिफिकेट आणि सी सर्टिफिकेट.
फौजमध्ये सिलेक्शनसाठी त्याचे पॉईंट्स वगैरे भेटतात आम्हाला. लाईक अग्निवीर आहे, आमची अग्निवीरची एंट्री आहे. अग्निवीर एंट्रीसाठी जर तुम्ही ए सर्टिफिकेट केला आहे एन सी सी कॅडेटने, दहा मार्क्स भेटते अजून सिलेक्शनसाठी. बी सर्टिफिकेट केला आहे तर पंधरा मार्क्स भेटणार, सी सर्टिफिकेटला वीस मार्क्स भेटणार. मग त्याला उपयोग आहे. अजून बाकी डिपार्टमेंटमध्ये म्हणजे पोलीसमध्ये, गव्हर्मेंट जॉबमध्ये, आर्मी ऑफिसरसाठी सिलेक्शन आहे, जे Indian Military Academy Dehradun, Officers Training Academy Chennai, like office officers Training Academy Chennai सिलेक्शनसाठी direct N C C entry म्हणून आहे. मग रिटन एक्झाम गरज नाही आहे द्यायची, डायरेक्ट एस एस बी देऊ शकतो. आणि I M A Indian Military अकॅडमीसाठी for final मेरिटसाठी thirty two seats, बत्तीस सीट्स जे आहे एन सी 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 सर्टिफिकेटसाठी रिझर्वड आहे. तर फार उपयोग आहे एन सी सीचा. तेच आम्ही कॅडेट्सला कळायसाठी म्हणजे त्यांना समजायसाठी आता प्र प्रयत्न आमचं चालू आहे.
सर, अग्निवीरच्या मध्ये एन सी सी म एन सी सी थ्रू जाणाऱ्यांची संख्या वाढते आहे, आपले काय अनुभव आहेत त्याच्यावर?
हो, आता का कारण की अग्निवीरच्या सि हे स्कीम पण आताच नवीनच आहे. पण तुम्ही जर माझ्या डायरेक्टरेटमध्ये बघितलं तर एक वर्षामध्ये पण आमच्या कमीत कमी दोन तीन हजार असणार माणसं जे एन सी सीचा उपयोग फायदा भेटला त्यांना. मग तसंच ते महाराष्ट्रामध्ये पण असंच आहे, मग उपयोग आहे सिलेक्शनसाठी.